प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम! हिंदू धर्म की, हिंदू धर्म की! ज्या राजानं स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून स्वतःला मृत्यूच्या जबड्यामध्ये झुकून दिलं आणि हिंदुस्थानावर शेकडो वर्ष बेलगाम सत्ता उपभोगणाऱ्या जुलमी सत्ताधीशांच्या पोलादी साखळदंडांचा विनाश घडवून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, निर्माण केलं, ते महान रणमार्तंड स्वतंत्र सेनाधीश छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो आणि तमाम हिंदुस्थानाला या रायगड किल्ल्यावरनं दिवाळी सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या व्याख्यान कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी असंख्य शिवभक्त आज या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळाअभावी सर्वांच्या नावाचा नामोल्लेख करणं या ठिकाणी मला शक्य नाही, त्यामुळे मी सर्वांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो. अंधाराला, भयाला, आक्रमणांना, दुष्टशक्तींना भेदणारा आपला दिवाळी सण, दाटलेल्या अंधाराला भेदरणारा गौरवशाली सोहळा, नव्या युगाची, नव्या संकल्पनाची, नव्या वाटचालीच्या शुभारंभाची मुहूर्तमेढ रवणारा अलौकिक आणि अतुल्य सण म्हणजे दिवाळी. पण मित्रांनो, आजचा दिवाळीचा सण असो किंवा तुमचं माझं आयुष्य, या सगळ्यांना अर्थ मिळाला तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. याचं कारण म्हणजे 14व्या शतकामध्ये 1317 साली दिल्लीच्या सुलतानाने अल्लाउद्दीन पुत्र मुबारक खिलजी याने देवगिरीच्या यादवांचे मराठा साम्राज्य नष्ट केल्यानंतर या महाराष्ट्राच्या भूमीवर 350 वर्ष स्वातंत्र्याचा सूर्य उगवलाच नव्हता. सर्वत्र पारतंत्र्याच्या गुलामीचा, दुःखाचा, संकटांचा काळाकुट्ट असा भीषण अंधार पसरला होता. अहो, महाराष्ट्रच काय तर संपूर्ण हिंदुस्थान शेवटच्या घटका मोजत होता, गतप्राण झाला होता. अहो, हिंदुस्थानावर क्रूर सत्ता लादणाऱ्या परकीय सल्तनतीच्या उन्मत्त.